यवतमाळातील घाटंजीमध्ये महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राजू तोडसाम यांची विजयी रॅली काढण्यात आली. आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक राजू तोडसाम यांनी महाविकास आघाडीचे जितेंद्र मोघे यांचा पराभव केला. प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या विजयाचा भाजपाकडून घाटंजी शहरात जल्लोष करण्यात आला. आमदार तोडसाम यांची विजयी रॅली काढण्यात आली. घाटी येथील तहसील कार्यालयापासून काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. घाटंजी शहरात ठिकठिकाणी आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचं स्वागत करण्यात आलं. घाटंजी शहरातील गोविंद टॉकीज चौकामध्ये आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांची साखरतुला करण्यात आली. शिवाजी चौकामध्ये आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचं स्वागत करण्यात आलं. घाटंजी शहरातील जयस्तंभ चौकामध्ये जाहीर सभा घेण्यात आली. आपला विजय हा सर्वसामान्यांचा विजय असल्याचं आमदार तोडसाम म्हणाले. आमदार तोडसाम हे माध्यमांसोबत बोलत होते.